पक्षात प्रवेश करा, लोकसभेचं तिकीट घ्या. पक्ष सोडून या, दुसऱ्या पक्षात उमेदवारी घ्या. आयाराम गयारामांना पायघड्यांसह उमेदवारी. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि मग इच्छुकांची भाऊगर्दी सुरू झाली. कोणाला तिकीट मिळालं तर कोणाला मिळालं नाही. मग नाराजांनी आपल्या पक्षाला जय महाराष्ट्र करत दुसऱ्या पक्षाचा झेंडा हाती घेतला. त्यांचं नशीबच खुललं, त्यांना पायघड्या घातल्या गेल्या. एवढंच नाही तर थेट लोकसभेचं तिकीटच मिळालं. निलेश लंके. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणाऱ्या लंकेंनी तुतारी फुंकत शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांना थेट अहमदनगरमधून तिकीट मिळालं. चंद्रहार पाटील. फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणाऱ्या चंद्रहार यांनी मार्च दोन हजार चोवीस मध्ये ठाकरे गटात प्रवेश केला आणि थेट सांगलीतून उमेदवारी मिळवली. धैर्यशील मोहिते पाटील. भाजपला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि माढ्यातून त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. राजू पारवे. काँग्रेसमधून आमदार राजू पारवेंनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आणि रामटेकमधून लोकसभेची उमेदवारी मिळवली. अर्चना पाटील. धाराशिवची जागा अजित पवार गटाला सुटली तेव्हा अर्चना पाटील यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि धाराशिवमधून त्यांना लोकसभेचं तिकीट मिळालं. शिवाजीराव आढळराव पाटील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे शिलेदार आणि माजी खासदार आढळराव पाटलांनी हातात घड्याळ बांधलं आणि शिरूरमधून त्यांना उमेदवारी मिळाली. करण पवार. जळगावमधून भाजपला रामराम करत करण पवारांनी उन्मेष पाटील यांच्यासोबत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आणि त्यांना जळगावचं तिकीट मिळालं. बजरंग सोनवणे. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडत बजरंग सोनवणेंनी शरद पवारांना साथ दिली आणि बीडमधून थेट पंकजा मुंडेंविरोधात शरद पवारांच्या पक्षाकडून तिकीट मिळवलं. वसंत मोरे. पुण्यातले फायर ब्रँड नेते वसंत मोरेंनी लोकसभेसाठी मनसेला जय महाराष्ट्र केला आणि वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करत लोकसभेची उमेदवारी मिळवली. तिकीट मिळालं नाही किंवा मिळणार नाही हे समजल्यावर अनेकांनी पक्षांतर केली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांमध्ये इन्कमिंग आउटगोईंग जोरदार सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.